नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. चितोडरोड येथील टेक्सटाईल मिल येथे राहणाऱ्या नागरिकांच्या घरावर वृक्ष पडण्याची शक्यता, नागरिकांचा जीव धोक्यात. धुळे शहरातील चितोड रोड रस्त्यावर मनपाच्या वृक्ष प्राधिकरणाच्या अखत्यारीत असलेल्या एका निंबाच्या जुनाट आणि वजनदार वृक्ष धुळे टेक्सटाईल मिलमधील नागरी वसाहत असलेल्या दगडी चाळच्या बाजूला झुकलेला आहे. दरम्यान मिलच्या कंपाऊंडच्या भिंतीवर वृक्ष टेकल्यामुळे कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मिलच्या भिंती बांधकामाला जवळपास शंभर वर्ष पूर्ण झालेले असल्याने भिंतीचीही कालमर्यादा संपलेली आहे. दरम्यान भिंती कोसळली तर संपूर्ण वृक्ष मिल वसाहतीत राहणाऱ्यांच्या घरावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मनपा वृक्ष विभाग प्रमुखांनी याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली असून तत्काळ पर्याय निर्माण करावा, अन्यथा अनुचित घटना झाली तर याला मनपा प्रशासन जबाबदार राहील असा इशारा येथील नागरिकांनी दिलेला आहे.
मी गोरख राजाराम पाटील, मी दगडीचाळीत राहतो आहे. माझ्या घराच्या बाजूत नग नगरपालिकेचे निंबाचं झाड आहे, ते ऐंशी नव्वद वर्षापासून आहे. ते माझ्या घरावर पडण्यासारखे आहे. माझ्या घरात नातू आहे, आई आहे, आम्ही आहे. ते काही बी विघ्न दिवाळीच्या टायमाला येऊ शकतं, याची दखल घ्यावी ही नम्र विनंती.